बरेच जण ज्यावेळेस रात्री झोपतात किंवा दुपारी झोपतात तर त्यांना उशी घेतल्याशिवाय झोप येत नाही. परंतु उशी न घेता झोपल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण पाहतो की बऱ्याच जणांना पाठदुखीचा त्रास होतो. सोबतच बऱ्याच जणांचा आपण पाहतो की ज्यावेळेस त्यांचा पाठीचा कणा आहे तो न नेहमीच झुकलेला असतो. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर रात्री एकदम व्यवस्थित झोप येत नसेल तर नक्कीच तुम्ही उशी घेतल्यावर जर तुम्हाला झोप येत असेल तर तुम्ही उशी घेऊन झोपू शकता, कारण की झोप आपल्या शरीराला खूप महत्त्वाची आहे. परंतु तुम्हाला जर उशी न घेतासुद्धा जर झोप येत असेल तर तुम्ही उशी न घेता झोपावे, याने तुम्हाला पाठदुखीचा त्रास भविष्यामध्ये कधीही होणार नाही. सोबतच तुमच्या पाठीचा कणासुद्धा मजबूत होतो, पाठीचा कणा एकदम तुम्हाला चांगला पाहायला मिळेल. तर नक्कीच मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला उशी घेतल्याशिवाय जमतच नसेल तर थोडीशी सवय लावण्याचा प्रयत्न करा उशी न घेता झोपण्याचा, नक्कीच तुम्हाला खूप सारे फायदे भविष्यामध्ये होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.